राणांचा जर विषय तुम्ही घेता, तळागाळापर्यंत पोचून त्यांचे कामं करून घेण्याची त्यांची मानसिकता नेहमीच नसते.
तर बच्चू कडूंचा हा भिडू राणांना जड जाऊ शकतो का? काय
बिलकुल जाऊ शकतो. जातीपातीचं राजकारण दिनेश बूब आणि बच्चूभाऊ राजकुमार पटेल यांनी केलेलं नाही. त्यांना सर्वच समाजातून वोट मिळतील आणि एक ते दीड लाख मतांच्या फरकाने ते निवडून येतील. सत्तर टक्केपेक्षा जास्तच मतदान प्रहार पक्षाला होणार.
लोकसभा निवडणुकीच्या कव्हरेजनिमित्त मी आज विदर्भामध्ये आहे. विदर्भातल्या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये मी आता असून Achalpur आणि Melghat हे दोन मतदारसंघ या ठिकाणी की फॅक्टर ठरणार आहेत. यापैकी मी Achalpur मतदारसंघामध्ये आत्ता आहे. नेमकं या ठिकाणी परिस्थिती कशी असणार आहे, प्रहार जनशक्ती पक्षाचं या ठिकाणी वोटिंग कशा पद्धतीचं असेल आणि ते एकूणच या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रभाव कसा प्रभाव टाकेल याबद्दल आपल्याला माहिती देण्यासाठी चांदूर बाजार कृषी उत्पन्न समितीचे संचालक आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्कल प्रमुख संदीप चरपे सर आज माझ्यासोबत आहेत. तर त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की bachchu kadu आणि राणा यांचा नेमका वाद काय आहे या मतदारसंघामध्ये?
आपण वाद वादाचा जर विचार केला तर हा तात्विक वाद आहे. तत्त्व जे आहेत बच्चूभाऊंचे जे तत्त्व आहेत, गोरगरीब जनता, शेतकरी, शेतमजूर यांचा पाठीशी यांच्या पाठीशी ते नेहमी राहिले आहेत आणि तोच वर्ग त्यांच्यासोबत आजही कायम आहे. आणि राणांचा जर विषय तुम्ही घेता, तळागाळापर्यंत पोचून त्यांचे कामं करून घेण्याची त्यांची मानसिकता नेहमीच नसते, कारण ते खूप मोठे नेते आहेत. जिल्ह्यावर त्यांचं खूप मोठं तिथे व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायातून गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचणं त्यांच्याकरता खूप कठीण आहे. हाच हेच याच तत्वाने बच्चू आज या रि मतदा लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत.
सर, यामध्ये आता बच्चू कडूंनी जो उमेदवार दिलेले आहेत, दिनेश बूब जे इथले उमेदवार आहेत, तर बच्चू कडूंचा हा भिडू राणांना जड जाऊ शकतो का? काय तुमचं?
बिलकुल जाऊ शकतो. जो उमेदवार आहे दिनेश भाऊ बूब यांचे वडील डॉक्टर होते. पाच रुपयामध्ये त्यांनी अमरावतीकरांची सेवा केलेली आहे आणि खूप काम आहे. इरविन दवाखान्याच्या बाजूला त्यांचं बाराही महिने भोजन ते देतात पेशंटना. गोरगरीब लोक तिथे नेहमी जातात आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं कार्य कोण्या पद्धतीचं आहे हे सर्व जनतेला माहीत आहे.
Melghat आणि Achalpur हे जे मतदारसंघ आहेत हे या लोकसभेसाठी का महत्त्वाचे ठरू शकतात?
Melghat आणि Achalpur याकरता महत्त्वाचे ठरू शकतात, कारण येथे राजकुमार पटेल Melghat मधून प्रहार पक्षाने निवडून आले होते.
त्यामुळे त्यांचं खूप मोठं कार्य Melghat मध्ये आहे. त्यानंतर बच्चूभाऊ Achalpur मतदारसंघातून निवडून आले. दोन्हीही एकाच पक्षाने निवडून आल्यामुळे त्यांनी या विधानसभेच्या जो कार्यकाळ आहे चार वर्षाचा, खूप कामे इथे केलेले आहे गोरगरीब जनता आणि खूप मोठा निधी पण त्यांनी मंत्री असताना इथे आणलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जनता त्यांच्या मागे राहून दिनेश बूब यांना निवडून देतील असं मला वाटते.
एकूणच या दोन मतदारसंघांमुळं लोकसभेमधली गणितं कशी बदलू शकतात, काय त्याचं कॅल्क्युलेशन आहे का तुमच्याजवळ?
लोकसभेचे गणित बदलायला दोन मतदार Achalpur आणि Melghat हेच त्याचं समीकरण बदलायला, कारण तळागाळात जाऊन प्रहारचा कार्यकर्ता हा गावागावात घराघरात जाऊन मतदारांना वोटिंगला आणेल आणि तत्वाने आणेल, जबरदस्तीने नाही. प्रहारचा कोणताही कार्यक्रम असो, कोणताही सभा असो, तिथे जे कार्यकर्ते जातात हे फक्त स्वखर्चाने जातात. खेचून आणलेले किंवा मग जबरदस्तीने आणलेले, मजुरी देऊन आणलेले, असा एकही कार्यकर्ता तुम्हाला कोणत्या सभेमध्ये त्यांना दिसणार नाही.
एकूणच सर मग दिनेश बूब यांना या दोन मतदारसंघांमधून कितीचा लीड मिळू शकतो? म्हणजे स्वतंत्ररित्या Achalpur आणि Melghat या दोन्ही ठिकाणी त्यांना कशी मतं मिळू शकतात, काय तुमचा एक अंदाज?
जातीपातीचं राजकारण दिनेश बूब आणि बच्चूभाऊ राजकुमार पटेल यांनी केलेलं नाही. त्यामुळे त्यांना सर्वच समाजातून वोट मिळतील आणि एक ते दीड लाख मतांच्या फरकाने ते निवडून येतील.
पण दोन्ही स्वतंत्र मतदारसंघ आहेत, तर काय तुमचा अंदाज, म्हणजे तुम्ही फिरता या मतदारसंघांमध्ये, तिथलं गणितांचं हे कसं राहील, म्हणजे स्पेशली Melghat मधलं आणि Achalpur मधलं दोन्ही ठिकाणी कशी मतं, किती मतं राहतील?
Melghat मध्ये साधारण सत्तर टक्के शिट्टीला म्हणजे दिनेश बूब यांना मतदान होईल आणि Achalpur मध्ये तर विषयच नाही. सत्तर टक्केपेक्षा जास्तच हो मतदान प्रहार पक्षाला होणार हे असं मला वाटतं.
बरं सर, आता हे दोन मतदारसंघांबद्दल जर आपण चर्चा करतोय तर इथले प्रमुख प्रश्न काय आहेत की जे जनतेसाठी महत्त्वाचे आहेत आणि ते बऱ्याचदा त्याच्यावर काम झालं नाही किंवा ते चर्चेत आलेले नाहीत?
प्रश्न तर खूप आहे. सर्वप्रथम शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत. आमच्या इथे फिनले मिल आहे Achalpur ला. फिनले मिल हा कोरोना काळापासून बंद अवस्थेत आहे. सरकारचे करोड रुपये त्या ठिकाणी गुंतलेले आहेत आणि तिथला जे काम करणारा वर्ग होता आज घरी बसत आहेत, त्यांना रोजगार नाही. हे साधारण चार वर्षा दोन हजार एकोणीसपासून हीच परिस्थिती या मतदारसंघाची आहे. नवनीत राणा याच्या याच्या प्रतिनिधी होत्या लोकसभेच्या, त्यांनी ह्या प्रश्नांना आतापर्यंत वेग आणायला पाहिजे होता. कारण इथे संत्रा उत्पादक शेतकरी खूप कठीण परिस्थिती आहे. केंद्राचा विषय असतो, जे बांगलादेशमध्ये संत्रा पाठवला त्याला जो सेस लावला जातो त्र्याऐंशी रुपये किलोप्रमाणे त्यांना ड्युटी लागलेली आहे, त्यामुळे संत्र्याचे भाव गडगडले. त्या अशा अवस्थेत शेतकऱ्यांनी संत्रा उपलून टाकायला सुरुवात केली. शेतकऱ्याची फार मोठी त्यामध्ये नुकसान आहे. आणि वरुड, त्यानंतर Achalpur हा जो बेल्ट आहे हा संत्र्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. याच्यासाठी लोकप्रतिनिधींनी लोकप्रतिनिधींनीच करायला पाहिजे असं मला वाटते. सर्वसाधारण जनता लोकसभेपर्यंत पोहोचू शकत नाही आणि ज्यांना निवडून दिलं त्यांनी हे जर केलं असतं आतापर्यंत तर शेतकरी वर्ग पण त्यांच्यावर खुश राहिला असता. दुसरं असं आहे की इथे शकुंतला रेल्वे म्हणून आहे, इंग्रजांच्या काळापासून चालू आहे आणि एक दहा वर्ष अगोदर चालू पण होती. हे जर शकुंतला सुरू झाली, परतवाडा Achalpur हे फार मोठी बाजारपेठ आहे, त्याला एक मदत म्हणून Melghat म्हणून खूप लोक इथे बाजारपेठेत इथं असतात. समजा यांचा माल जर या शकुंतलेमार्फत विशेष बा विशेष बाजारपेठेत जर पोहोचवला गेला तर त्यांना खूप मोठा फायदा त्याचा आणि आर्थिक परिस्थिती शेतकऱ्यांची सु सुधरू शकली असती. म्हणून तो फार मोठा प्रश्न आहे शकुंतलेचा, तो पण आजपर्यंत नवनीत राणांनी मार्गी लावलेला नाही. हा आतापर्यंत व्हायला पाहिजे होता. त्याच्यानंतर दुसरं आहे, मी फिनले मिलचं सांगितलं. फिनले मिलमुळे इथे बेरोजगारी वाढली आणि बेरोजगारीचा हा प्रश्न पूर्ण महाराष्ट्राचाच आहे, पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे आणि अमरावती विभागाचा आहे आणि याच्यासाठी बच्चूभाऊ प्रयत्न करत आहेत. जरांगे पाटलांना पण बच्चूभाऊंनी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे विशेष जो ओबीसीचा जो विषय होता तो पण त्यांनी केला, त्याचा पण लाभ या मतदारसंघात बच्चूभाऊंना होईल.
सर, Melghat हा आदिवासी बहुल भाग आहे, तिथं लोकांचे खूपच अडचणी आहेत, खूपच प्रश्न आहेत. तिथं कुठल्या सुविधा होणं अपेक्षित आहे किंवा त्या ठिकाणीचे काय महत्त्वाचे प्रश्न या लोकसभेमध्ये चर्चेला येऊ शकतात?
सर्वात मोठा प्रश्न आहे तिथला कुपोषित कुपोषण खूप मोठ्या प्रमाणात तिथं कुपोषण आहे. आरोग्यव्यवस्था ढासळलेली आहे. आरोग्यव्यवस्थेमध्ये तिथपर्यंत लोकांपर्यंत पोहोचू शकत, शिक्षणाचा दर्जा खूप कमी झालेला आहे की चौथ्या वर्गापर्यंत सहाव्या वर्गापर्यंत त्यांचं नावसुद्धा त्या मुलांना लिहिता येत नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि तिथे जाणारा शिक्षक हा आणि Melghat मध्ये जर त्याची बदली झाली तर त्याला असं वाटते का नको बाबा आपल्याला तिथं जा जा त्याची मानसिकता तिथे जाण्याची नसते. त्याचं कारण असं आहे की तिथे सुविधा ज्या लागतात शिक्षकांना लागतात, विद्यार्थ्यांना पण लागतात, ह्या सुविधा तिथे उपलब्ध नाही. ह्या पण शासनाने उपलब्ध करून द्यायला पाहिजे किंवा या या पाच वर्षामध्ये ह्या आतापर्यंत व्हायला पाहिजे होत्या, पण तशी परिस्थिती त्या ठिकाणी अजूनपर्यंत पण नाही.
ठीक आहे सर, आता एक शेवटचा प्रश्न असा की प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रचार नेमका कसा सुरू आहे, तुम्ही काय नवीन गोष्टी त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत आणि जेणेकरून प्रभा तुमचा प्रचार हा प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचेल, काय करताय तुम्ही?
विकासाचे मुद्दे जे मी सांगितले आहे की हे आपल्या इथे बाजारपेठ, जे संत्र्याची मोठी बाजारपेठ आहे, यामध्ये बच्चूभाऊंनी खूप खूप मोठं काम चालू केलेलं आहे. आणि जर या निवडणुकीत लोकांनी त्यांना मदत दिली मदत केली आणि दिनेश बूब यांना जर निवडून आणलं तर फार मोठा एक शेतकऱ्यांसाठी कापूस आहे, संत्रा आहे, या बाजारपेठेमधून जास्तीत जास्त कसा लाभ शेतकऱ्यांना होईल याचीच बच्चूभाऊ पूर्तता करणार आहेत. अशोकराव चव्हाण ज्यावेळेस मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राचे होते त्यावेळेस आमच्या चांदूर बाजार, वरुड या बेल्टमध्ये एक संत्रा ज्यूस प्रोजेक्ट चालू होणार होता. इथे साधारण भरपूर असं उत्पन्न त्या संत्र्याचं होतं, परंतु नेमकं त्या काळामध्ये ते नांदेडमध्ये तो एक प्रोजेक्ट नेण्यात आला. इथून जवळपास नांदेडचं अंतर किती, शेतकऱ्यांना किती खर्च येईल, नांदेडमध्ये संत्र्याचं झाड पण नाही. अशा परिस्थितीत तो जर प्रोजेक्ट आज आमच्या कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा वरुड आहे, मोर्शी आहे, Achalpur आहे या बेल्टमध्ये असतं तर खूप मोठा फायदा शेतकऱ्यांचा झाला असता. आज ते काँग्रेसमध्ये होते, आज ते बी जे पीत आहेत, परंतु शेतकऱ्यांचं हित कसं साधता येईल हा उद्देश त्यांना करता आला नाही. फक्त पक्षबदल करून त्यांनी स्वतःचा स्वार्थ साधलेला आहे. यामध्ये बच्चूभाऊंनी खूप खूप मोठं काम चालू केलेलं आहे आणि जर या निवडणुकीत लोकांनी त्यांना मदत दिली मदत केली आणि दिनेश बूब यांना जर निवडून आणलं तर फार मोठा एक शेतकऱ्यांसाठी कापूस आहे, संत्रा आहे, या बाजारपेठेमधून जास्तीत जास्त कसा लाभ शेतकऱ्यांना होईल याचीच बच्चूभाऊ पूर्तता करणार आहेत.
तर आता अमरावती लोकसभा मतदारसंघामधील Achalpur आणि Melghat हे जे दोन मतदारसंघ महत्त्वाचे ठरू शकतात, त्या मतदारसंघामधली एकूण परिस्थिती काय आहे आणि राजकारण कसं आहे आणि प्रचाराची स्ट्रॅटेजी काय आहे हे आपण आत्ता ऐकलं. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.